तर पुन्हा एक ब्लॉक. विषय असा झाला, मी होतो घरी निवांत झोपेल नाही का. आता वाजले दीड, ऊन पण लय झालं. मी निवांत घरी झोपेल होतो. मोठा बंधू आला, मला दिलं वावरात पाठवून. नंतर वावरात आलो, पाठीमागे तिकडं थोडासा घास लावले, इकडं मोटर आहे चाली. तर मग थोडा वेळ मोटर चालू केली नाही का. आता घासाला पाणी दिलं थोडा वेळ नाही का. एवढ्या ना उन्हात काही काम पण नाही रानात, काय करणार होतो नाही का. घरी झोपेल होतो आपण. आला जे चिडायला आला ना मी नाही का, बोलला जाय ना म्हणजे रानात काहीतरी बघ ना म्हणजे काय करायसारखं. तर काय रानात करायला नाहीच ना सध्या. आलतो थोडंसं घासाला पाणी दिलं, थोडं वासरं होते तिकडं, त्यांना पाणी वगैरे पाजवलं. त्यानंतर तिथं कुठे गेलं, हां ट्रॅक्टर आलं. मला वाटलं चल ट्रॅक्टरच चालवायचं, पण लदी मी चालवतो. तो म्हणे नेमकं चालून आणलंय म्हणे, फार गरम झालं म्हणे ट्रॅक्टर, तू उभं केलं म्हणे. म्हटलं बा स्वराज सातशे चोवीस. ऊन आहे का ऊन आहे, एवढं ऊन आहे ना इथं. विहिरीला पाणी बघतो, विहिरीला एवढी मोठी विहीर, विहिरीचं पाणी सुद्धा आटलं आता. पण आपल्या बोरला आहे हा बऱ्यापैकी पाणी सध्या नाही का. पाणी प्यायचं होतं पण इथं काय पाणी काढायलाच नव्हतं नाही. काय करावं सर भाई. ब्लॉक ब्लॉक एकच चाली फक्त दिमागात नाही का, ब्लॉक ब्लॉक. दररोज एक ब्लॉक टाकवायचा नाही का.
दररोज एक ब्लॉक पडणार आपला. राती राती रानात आलतो नाही का झोपायला, आणि कठाळे आलता नाही का, घरावासरांना परेशान करू लागला. रात्री कठाळ्याच्या मारायच्या नादात मला असं लागलंय ना बघा, हे एवढं लागलंय ना, आता सहज हात लावलाय ना, तकलीफ देत होता. काय करणार आहे, सगळंच बघावं लागत. त्यानंतर इथं पण थोडासा घास लावला होता, पण ते फार इकडे ठेवतच नाही तो कटाळे, नाही इकडे ठेवतच नाही. आपल्याला काय जास्त लागत नाही घास, एक गावडी पुरता बस होतो नाही का, एकच गावडी आहे आपल्याकडे, एका गावडीला भरपूर होतो एवढा घास. त्यानंतर आता पुन्हा घरी जातोय. ऊन तर मोकार आहे, करमत नाही एवढं ऊन. त्यानंतर निघालो होतो घराकडं नाही का. दोन वाजलेत म्हणलं आता कॅन्डी वगैरे भरून घ्यावात. पाण्याची फार टंचाई झाली आहे आपल्याकडे, पाणीच नाही दादांना. आपल्या बोरला पाणी नाही इथं नाही का, भरमसाठ पाणी नाही इथं. असं पाणी वाढावं लागत आहे तेव्हा पाणी येतंय. जातो घरी मी. वडील म्हणे कॅन्डी भरूस तर मोबाईल देईन माझ्याकडे. पाठीमागे झोपेल होती ती. म्हणलं बर, मग काय दिलं त्यांना जेठालाल लावून. तारक मेहता का उलटा चष्मा. त्यानंतर आपण निघालो होतो घराकडे.
त्यानंतर दूध तर घेतलं. हं, आता काय आराम करू म्हणलं नाही का.